नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. तर मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण निघालोय अखंड सुंदर असे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे कुलदैवत तसेच देवांचे देव महादेव आणि पार्वती यांचा दुसऱ्यांदा विवाह जेथे झाला होता अशा महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत असलेले शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या मंदिराबद्दल अशी माहिती सांगितली आहे, कदाचित ती माहिती तुम्हाला माहीत नसावी. आणि त्याचबरोबर आपण जावली येथील श्री जावळ सिद्धनाथ या मंदिराची माहिती देखील पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला. सकाळी आठ वाजता आईसोबत मी शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी निघालो, परंतु हडपसरवरून डायरेक्ट शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी एस टी नाही, त्यामुळे फलटणला जाणारी एस टी पकडून आम्ही फलटणला उतरून शिखर शिंगणापूरला जाणार होतो. शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी तुम्हाला फलटण किंवा नातेपुते या ठिकाणाहून एस टी मिळून जाईल. हडपसरपासून फलटण जवळपास पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे आणि जवळपास अडीच तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो फलटण एस टी स्टँडवर. फलटणवरून आम्ही शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी एस टीमध्ये बसलो, परंतु एस टीमध्ये बसल्यानंतर आम्हाला कळाले ही एस टी जावली या गावापर्यंतच होती. जावली हे गाव शिखर शिंगणापूरकडे जाणाऱ्या रोडवर जवळपास चौदा किलोमीटर अलीकडेच लागते आणि तिकीट काढत असतानाच कंडक्टरकडून हे सुद्धा कळाले, जावली या गावामध्ये जावळ सिद्धनाथाचे एक प्रसिद्ध मंदिर देखील आहे. तर शिखर शिंगणापूरची एस टी येईपर्यंत आम्ही जावली या गावातील जावळ सिद्धनाथाचे मंदिर बघण्याचे ठरवले. जावली या गावात उतरल्यानंतर आपल्याला रस्त्याच्या कडेलाच जावली येथील ग्रामपंचायत कार्यालय दिसेल आणि त्याच्या समोरच आहे जावळ सिद्धनाथाचे मंदिर.
फलटणपासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या जावळी गावातील श्री जावळ सिद्धनाथाच्या मंदिराचा कारभार फलटणच्या निंबाळकर देवस्थान ट्रस्टतर्फे पाहिला जातो. मंदिराच्या पहिल्या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक छोटा दगडी मंडप आणि पाच मोठ्या दीपमाळा नजरेस पडतील. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सभामंडप नजरेस पडतो, जो सागवानी लाकडाची कलाकुसर असलेला सभामंडप आहे. सुंदर असे नक्षीकाम केलेले हे लाकडी छत सर्वांचे लक्ष वेधून घेते. हा संपूर्ण सभामंडप सागवानी लाकडापासून तयार केला गेलेला आहे. मंदिराच्या कळसावरही सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. सागवानी लाकडापासून तयार केला गेलेला सभामंडप पाहून झाल्यावर आपण पुढे मंदिराच्या गाभाऱ्यात येतो. मुख्य मंदिराचा गाभारा अष्टकोनी असून येथील सभामंडप दगडी आहे. एका आख्यायिकेनुसार म्हसवडच्या सिद्धनाथाची वारी करणाऱ्या देवजी पवार यांच्यासाठी नाथ जावलीमध्ये प्रकट झाले. पुढे त्याच ठिकाणी नाथांचं मंदिर उभारलं गेलं. श्री सिद्धनाथ हे आगवणे, बागडे, भोईटे, बोबडे, गोफणे, कांबळे, माने आणि निंबाळकर इत्यादी आडनाव कुळांचे कुलदैवत आहे. मंदिरातील मुख्य मूर्ती ही काळ्या पाषाणातील आहे आणि ही बघू शकता घोड्यावर स्वार झालेली नाथांची पितळापासून बनवलेली मूर्ती. दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये श्री सिद्धनाथांची यात्रा भरते. पहिल्या दिवशी श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांची हळद, दुसऱ्या दिवशी लग्न, तिसऱ्या व चौथ्या दिवशी नैवेद्य, पाचव्या दिवशी बगाड, तर शेवटच्या दिवशी पालखी. अशा प्रकारे गुलालाची उधळण करत सिद्धनाथाच्या नावाने चांगभलचा गजर करत सहा दिवस चालणाऱ्या या यात्रेची सांगता होते. मंदिराच्या परिसरात देवड्या असून दगडी फरसबंदीने मंदिराचा परिसर सजवलेला आहे. फलटणवरून जावली या गावात येण्यासाठी एस टी उपलब्ध आहेत. तुम्ही कधी जावली या ठिकाणी आलात तर या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या.
जावली येथील श्री सिद्धनाथांचे मंदिर पाहून झाल्यावर आम्ही आता शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी एस टीची वाट पाहू लागलो. मंदिराच्या बाहेरच एस टीचा स्टॉप असून सुमारे तासभर वाट पाहिल्यानंतर शिखर शिंगणापूरला जाणारी एस टी आम्हाला मिळाली आणि श्री सिद्धनाथाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो शिखर शिंगणापूरकडे. हडपसर पुणे या ठिकाणापासून शिखर शिंगणापूर हे जवळपास एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर असून सातारा व सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले एक ऐतिहासिक गाव व धार्मिक ठिकाण आहे. सातारा जिल्ह्यातील दहिवडी गावापासून वीस किलोमीटर अंतरावर व फलटणपासून आग्नेयेस चाळीस किलोमीटर अंतरावर शिखर शिंगणापूरमध्ये असलेल्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर म्हणतात. शिखर शिंगणापूरला जात असताना आपल्याला वाटेत Mungighat लागतो. चैत्र शुद्ध द्वादशीस शंभू महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीतून पाणी आणले जाते. या कावडींमध्ये सगळ्यात मोठी कावड असते भुत्या तेलाची. कावडीला मोठमोठे रांजण लावलेले असतात आणि पुढे मुंगी घाटात कोणताही दोर न लावता केवळ मानवी साखळीच्या साह्याने अवघड असा Mungighat सर केला जातो व शंभू महादेवाला कावडीत असणारे पवित्र करा संगमाचे जल घेऊन अभिषेक केला जातो. तर शिखर शिंगणापूरमधील Mungighat सोहळा हा खूप प्रसिद्ध असून मुंगी घाटातील सोहळा पाहण्यासाठी दरवर्षी अनेक शिवभक्त उपस्थित राहतात. आणि त्याचबरोबर आख्यायिका अशी आहे, संत भुतोजी तेली महाराज राहत्या घराला आग लावून शिखर शिंगणापूर यात्रेस कावड घेऊन बिना दोराने Mungighat चढत असत. यात्रेवरून घरी परतल्यानंतर त्यांचे घर जसेच्या तसे असायचे, असा हा चमत्कार सांगितला जातो. आणि ही कावडीची परंपरा पंचक्रोशीतील शिवभक्तांनी सुरू ठेवली. त्याचबरोबर संत भुतोजी तेली यांची समाधी, जळत्या घराची जागा आणि तेलाचा घाणा आजही पुरंदर तालुक्यातील एखतपूर या ठिकाणी आहे. तर आता आपण आलेलो आहोत शिंगणापूर या गावात. समोर बघू शकता शंभू महादेवाचे मंदिर, जिथे आपल्याला जायचे आहे. फलटणवरून येणारी ही शिखर शिंगणापूरची एस टी बस शिखर शिंगणापूर महादेवाच्या मंदिराच्या पायथ्याशी आणून सोडते आणि याच ठिकाणाहून फलटणला जाण्याकरता देखील तुम्हाला एस टी मिळून जाईल.
समुद्रसपाटीपासून एक हजार पन्नास मीटर उंचीवर असलेले हे महादेवाचे मंदिर व शिंगणापूर हे गाव दोन्हीही यादव कुळातील चक्रवर्ती सिंधनदेव महाराजांनी वसवले आहे असे म्हणतात. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंघन राजा येथे येऊन राहिला होता आणि त्यानेच शिंगणापूर हे गाव वसवले. सह्याद्रीचाच एक फाटा असलेला डोंगर व छत्रपती शिवाजी महाराजांचे खाजगी मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या मंदिरात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे कुटुंबीय महादेवाच्या दर्शनाकरता येत असत. तसेच मंदिरात जाण्यासाठी आपल्याला जवळपास चारशे पायऱ्या चढून जायला लागते. त्याचबरोबर या मंदिराचे शिखर हा स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे आणि शिखरावर अगदी नाजूक असे नक्षीकाम केलेले दिसून येते. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला अभिषेक करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिवभक्त येतात. अभिषेक करण्यासाठी आपल्याला अभिषेकाचा एक पास घ्यावा लागतो. दोनशे एकावन्न रुपये, पाचशे एक रुपये व एक हजार एक रुपये यानुसार आपल्या इच्छेनुसार पैसे देऊन आपण अभिषेकचा पास घेऊन महादेवाचा अभिषेक करू शकतो. तसेच अभिषेक पासाच्या मागील बाजूस महत्त्वाच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर व माता पार्वती यांचा विवाह हा मुख्य सोहळ्यांपैकी एक असतो. पण त्याआधी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळद जात्यावर दळली जाते आणि चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील व पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वऱ्हाडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला आणि माता पार्वतीला म्हणजेच शिवलिंगाला हळद लावतात. पुढे चैत्र शुद्ध अष्टमीला संध्याकाळी शंभू महादेवाच्या मंदिराचा कळस बांधून तो श्री अमृतेश्वर बळी मंदिराच्या शिखराला पागोटे म्हणजे सुताची जाड दोरी म्हणून बांधला जातो आणि यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. शंभू महादेव व माता पार्वती यांच्या लग्नासाठी पाचशे पन्नास फूट लांब पागोटे विणले जाते आणि यालाच शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानला जातो. आणि ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक या मंदिराच्या कळसाला आणि दुसरे टोक अमृतेश्वर बळी मंदिराच्या कळसाला बांधतात आणि रात्री बारा वाजता मंगलाष्टके व सनई चौघडाच्या गजरात शंभू महादेव व पार्वती मातेचा विवाह सोहळा हर हर महादेवच्या जयघोषात पार पाडला जातो.
शंभू महादेवाच्या या मंदिराला दगडी तटबंदी असून शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजेच मालोजीराजे भोसले आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी येथे येत असत. पाण्याच्या कमतरतेमुळे भाविकांचे होणारे हाल पाहून मालोजी राजांनी शिंगणापूर या गावात इसवी सन सोळाशे साली एक मोठे तळे बांधले. त्यालाच पुष्कर तीर्थ असे म्हणत आणि त्याच तळ्याला आता शिवतीर्थ म्हणतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला दोन शिवलिंग दिसून येतात. यालाच शिव पार्वतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर या मंदिराच्या आवारात पाच मोठे नंदी असून अनेक दीपमाळा आपल्याला पाहायला मिळतात. येथील शंभू महादेवाबद्दल असे सांगितले जाते, कैलासावरती देवांचे देव महादेव आणि माता पार्वती यांच्यामध्ये सारेपाटाचा डाव खेळण्याचं ठरलं आणि माता पार्वती यांनी सांगितले की जो कोणी या डावामध्ये हरल त्यांनी संपूर्ण राज्य मला द्यायचं आणि माझा दास बनायचं, जर मी हारले तर मी तुमची दास बनेल असे ठरलं. आणि या सारेपाटाचा डाव खेळल्यानंतर देवांचे देव महादेव हे या सारेपाटाच्या डावामध्ये हारले आणि मग त्या ठिकाणाहून महादेव हे रुसून सह्याद्रीची ही जी रांग आहे त्यामध्ये तपश्चर्या करण्यासाठी आले. त्यानंतर माता पार्वतीला कैलासावरती करमेना, त्यामुळे त्यांनी एका भिल्लिणीच्या रूपात म्हणजे आदिवासी समूहातील एक भिल्ल समाज यांच्या रूपातील एक सुंदर स्त्री या ठिकाणी आली आणि देवांचे देव महादेव यांचे त्यांनी तपश्चर्या केली. त्यानंतर महादेव त्यांना प्रसन्न झाले, परंतु महादेव लग्न करत नव्हते. त्यामुळे महादेवांनी आपल्या जटा आपटल्या की मला लग्न करायचे नाही म्हणून. तर ते जटा आपटल्याचे ठिकाण देखील शिंगणापूर या गावात आहे. आणि नंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आग्रहाखातर देवांचे देव महादेव आणि माता पार्वती यांचा दुसऱ्यांदा विवाह या ठिकाणी झाला. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या साक्षीने महादेव आणि पार्वती यांचा विवाह संपन्न झाला. म्हणून असे सांगितले जाते, आजही या ठिकाणी दोन शिवलिंग आहेत, देवांचे देव महादेव आणि पार्वती, तर दुसरे शिवलिंग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. ही गाभाऱ्यातील दोन शिवलिंग तयार झाली. हे काय इथं ठेवायचं का बाबू?
तेवढंच ना? किती वाजेपर्यंत असतो तुम्ही? किती वाजेपर्यंत असता?
उघडं रे नाही नाही आता किती वाजले?
हा हा का? आता सहा वाजलेत.
सहा.
हम्म.
मग
शिखर शिंगणापूरचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काही ठिकाणी मोठ्या घंटा आहेत. या घंटांपैकी एक घंटा ही ब्रिटिशांकडून मंदिराला मिळाली आहे असे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी मंदिराच्या पायथ्याशी तलाव बांधला, अनेक विहिरींचे बांधकाम केले. त्याचबरोबर या मंदिराचा जीर्णोद्धार देखील त्यांनी केला. नंतर पूर्वीचे देऊळ पडल्यामुळे सतराशे पस्तीस मध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली बांधकाम पूर्णत्वास आले. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्याचाही जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्य तज्ज्ञाकडून शिखराची व मंदिराची डागडुजी करून त्याला आकर्षक रंग देण्यात आला. तसेच या मंदिराच्या पश्चिमेकडे अमृतेश्वराचे एक हेमाडपंथी मंदिर देखील आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊया. धन्यवाद. तर आता आपण आलेलो आहोत अमृतेश्वर मंदिर, ज्याला बळीचे मंदिर देखील म्हणून ओळखले जाते. तसेच अमृतेश्वराच्या या हेमाडपंथी मंदिराची एक कथा मंदिराबाहेर असलेल्या एका फलकावर लिहिलेली आहे. त्यानुसार देव आणि दानवांमध्ये एक मोठे युद्ध झाले. शक्तिशाली दानवांनी देवांची त्रेधा तिरपट उडवली. त्यानंतर हताश होऊन इंद्रदेव ब्रह्मदेवांकडे गेले. त्यानंतर ब्रह्मदेवांनी इंद्रदेवाला या कोथल पर्वतावर शंभू महादेवाची उपासना करण्यास सांगितले. रुद्राक्ष माळा परिधान केलेले, सर्वत्र भस्म लावलेले इंद्रदेव कोथल पर्वतावर Shiva ची उपासना करू लागले आणि या तपश्चर्येतून प्रसन्न होऊन एका लिंगातून अर्धांगी शिवपार्वती तर दुसऱ्या लिंगातून अर्धांगी लक्ष्मीनारायण हे प्रकट झाले आणि त्यांनी इंद्राला अमृत कलश दिला. यामुळे या ठिकाणाचे नाव अमृतेश्वर असे झाले. तसेच बळीराजाने देखील या ठिकाणी तपश्चर्या केली, म्हणून याला अमृतेश्वर बळी मंदिर या नावाने देखील ओळखले जाते.
तर अशा प्रकारे शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो परत पुण्याकडे जाण्यासाठी. परंतु फलटणला जाणारी एस टी ही निघून गेलेली होती, त्यामुळे आम्ही जीपमधून प्रत्येकी चाळीस रुपये देऊन शिखर शिंगणापूरपासून जवळपास अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या नातेपुते एस टी स्टँडवर पोहोचलो. या ठिकाणाहून देखील तुम्हाला पुण्याला जायला एस टी मिळून जाईल. थोड्याच वेळात पुण्याला जाणारी एस टी आली आणि आम्ही निघालो पुण्याच्या दिशेला. तर मित्रांनो, आजचा हा आपला शिखर शिंगणापूरचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिंगणापूर येथील शंभू महादेवाचे मंदिर, त्याचबरोबर जावली येथील श्री जावल सिद्धनाथ या मंदिराची देखील माहिती सांगितलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला अजून पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.